नमस्कार मित्रांनो, GK story टेलरमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. तर अनुभव हा अमित जाधव यांचा लिखित असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. अरुण हा मीटिंग संपवून रात्री जरा उशिरा निघाला. दिवसभरच्या थकव्यामुळे कुठेतरी दारूचे 2 घोट घेऊन घरी जावे असा विचार त्याने केला. पण 12 वाजता त्याला सगळंच बंद दिसत होतं. काहीसा रागात येऊन तो गाडी चालवत होता, पण सगळं लक्ष दारूमध्येच होतं. दारूच्या नादात शहरापासून तो हायवेला लागला. आता जवळजवळ 1 वाजला होता. तसे घरी पण वाट बघणारे कोणीच नव्हते. लहानपणापासून अनाथ आश्रमामध्ये वाढून स्वकर्तृत्वाने एक नवीन ओळख बनवली होती. अथक प्रयत्नांनी एक बार त्याला मिळाला. थोडी दारू पिऊन बाकीची घरी घेतली. शॉर्टकटने घरी लवकर पोहोचेल म्हणून त्याने गाडी आडमार्गाने घातली. काही वेळ पुढे गेल्यानंतर गाडी एकाएक बंद झाली. काही केल्या ती सुरूच होईना. त्रासिकपणे तो बाहेर आला. पूर्ण रस्ता हा सुनसान आणि शांत होता. अचानक त्याला एका मुलीच्या रडण्याचा आवाज आला. त्याने चमकून मागे बघितले तर तिथे खरंच एक साधारण 12 वर्षाची मुलगी चेहरा दोन्ही हातून झाकून रडत बसली होती. तो तिच्या पाशी गेला आणि त्याने खूपच प्रेमात विचारले, बाळा काय झालं तुला, का रडतीयस? तिने वर बघितले आणि वर बघितल्यावर तिने तिचा हात दाखवत हाताची जखम दाखवली. त्याने तिला दवाखान्यात न्यायची तयारी दाखवली, पण तिने मात्र मला उठताही येत नाही म्हणून नकार दिला. पण तिची अवस्था पाहून त्याचे मनही जायला होत नव्हते. हे पाहून ती मुलगी म्हणाली की ठीक आहे, मी तर येऊ शकत नाही, पण माझा हात तर तुम्ही नेऊच शकता. असे बोलून तिने चक्क तिचा हात काढून त्याच्या हातात दिला.
हे पाहून तो जोरात किंचाळला. त्याने तो हात टाकून दिला आणि डोळे मिटून घेतले. कुठेच काही हालचाल न झाल्यामुळे त्याने हळूच डोळे उघडले तर आजूबाजूला कोणीच दिसले नाही. हिंमत करून तो माघारी फिरला. अंधारात त्या शांत जागी चालताना पानांचाही आवाज हा मोठ्या प्रमाणात येत होता. अंधारात तो रस्ता चुकला होता. सर्व काही समजण्यापलीकडे होतं. मनोमन त्याने कधीही व्यसन न करण्याचा प्रण घेतला. काही वेळाने, काका मला शोधताय का? असा परत त्याच मुलीचा आवाज त्याच्या कानी पडला. तो इकडे तिकडे बघत होता, पण त्याला ती मुलगी दिसली नाही. आणि अचानक खांद्यावर रक्ताचे थेंब पडल्यामुळे त्याने चमकून वर बघितले तर तीच मुलगी त्याच्याबरोबर डोक्यावर उलटी लटकलेली होती. हे भयानक दृश्य पाहून तो भीतीने सरकला आणि खाली पडला. त्याच्या हाताला काहीतरी लागले. त्याने नीट बघितले तर तो कोणाचा तरी पाय होता, पण तो पाय उलटा होता. त्याने पुन्हा वर बघितले तर एक भयानक स्त्री, हिरवी साडी, केसांचा अंबाडा, कपाळावर भले मोठे कुंकू, डोळे हिरवेगार अशा पेहरावामध्ये ती स्त्री बिकट हास्य करत त्याच्याकडे पाहत होती. त्याने भीतीने चेहरा दुसरीकडे वळवला आणि दुसऱ्या क्षणाला वर बघितले तर ती छोटी मुलगी तिथे नव्हती आणि ती स्त्रीही तिथे नव्हती. तो आता सैरावैरा पळत सुटला. पळता पळता अचानक तो थांबला. त्याने पाहिले, एक वृद्ध स्त्री त्याला विहिरीच्या कठड्याजवळ उभी राहिलेली दिसली. ती उडी मारणार आहे हे त्याने मनाने हेरले. ती उडी मारणार, तो पळत पळत तिच्याकडे गेला आणि तिचा हात पकडला, पण तरीही तिने उडी मारली. हे पाहून त्याने आतमध्ये डोकावले तर त्याला वृद्ध स्त्री पाण्यावर उभी राहिलेली दिसली आणि तिच्या कडेवर त्याला एकसारखी दिसणारी छोटी पोरगी बसलेली दिसली. वृद्ध स्त्री त्याला म्हणाली, मी पाण्यात का बुडत नाही, असे म्हणून ती हसू लागली. तो आता अधिक त्वेषाने पळत सुटला. त्याला असे वाटत होते की हे स्वप्नच आहे जणू. दूर आल्यानंतर अजून एक वेगळी स्त्री त्याला झाडाखाली दिसली.
त्याने नीट बघितले तर ती काहीतरी चुलीसमोर बसून शिजवत होती. तो पुढे आला आणि त्याची भीतीने बोबडीच वळली. त्याने पाहिले ती स्त्री आपले दोन्ही पाय चुलीतल्या आगीत टाकून त्यावर स्वयंपाक करत होती. तो जाग्यावरच थबकला. त्या स्त्रीने त्याकडे बघितले आणि रडू लागली आणि त्याला म्हणाली, बघितलं आम्ही कसा स्वयंपाक करतो ते, लाकडं पण नाहीत जाळायला. जीवाच्या आकांताने तो तिथून पळत सुटला. काही वेळ पुढे गेल्यावर त्याला एक माणूस दिसला. त्याच्या हातात एक काठी होती. हे पाहून तो मागे सरकला. वळला तर मागे ती छोटी पोरगी उभी होती आणि विचारत होती की मी दिलेला माझा हात कुठे आहे? हे ऐकून अरुण बेशुद्ध पडला. सकाळी अरुणला शुद्ध आली. त्याने डोळे उघडले तर तो एका मंदिरात होता. तो उठून बसला आणि समोरची मूर्ती पाहून तो जाग्यावरच उडाला, कारण ती मूर्ती अगदी त्या काठीवाल्या माणसासारखी होती. अरुण मंदिराच्या बाहेर आला तर तिथे लिहिले होते, बाळूमामाच्या नावाने चांगभले. हे वाचून अरुण खूप रडू लागला. त्यानंतर तो जरा सावरला. त्याने तोंड हातपाय धुतले आणि मोठ्या श्रद्धेने मंदिरात प्रवेश केला आणि नतमस्तक होऊन पायाशी लोळण घेतले. पुढे त्याने कधीही व्यसन केले नाही. आज तो सुना नातवंडामध्ये रमतो आहे आणि संकट आले तर एकच शब्द त्याच्या हृदयात असतो, तो म्हणजे balumama. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा अनुभव? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.